अहिल्यानगरमधील मस्जिदचे भोंगे हे बळजबरीनं आणि दडपशाही पद्धतीनं काढायला लावत असल्याच्या निषेधार्थ शहरातील समाजवादी पार्टीच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. ध्वनी प्रदूषणच्या नावाखाली कोणतेही लेखी नोटीस न देता बळजबरी धाक दडपशाहीने अहिल्यानगर शहरातील पोलीस हे मंदिर मस्जिदच्या ट्रस्टीला संबंधित धार्मिक स्थळावरील भोंगे काढायला भाग पाडतायत. या प्रकारामुळे धार्मिक विधी गेल्या दोन तीन दिवसांपासून बंद पाडली आहे. या बेकायदेशीर कृतीचा अहिल्यानगर शहरातील समाजवादी पार्टीनं तीव्र निषेध व्यक्त केलाय. याबाबत समाजवादी पार्टीने जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना निवेदन सादर केलंय. निवेदनात म्हटलंय की सुप्रीम कोर्टानं स्पष्ट शब्दात संपूर्ण भारताला ध्वनी प्रदूषण कायदा लागू केलाय. रात्री दहा नंतर आणि सकाळी सहा वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारे ध्वनी प्रदूषण होऊ नये. त्यात अजान, भजन, भाषण, सभा, डीजे आदी सर्व प्रकारच्या प्रदूषणाला आळा घातलाय. मात्र अहिल्यानगर शहर पोलीस फक्त मस्जिदचेच भोंगे उतरायला संबंधित ट्रस्टींवर दबाव आणून राहिलेत आणि अजान भोंगेमध्ये देऊ नये असं तोंडी आदेश देत असून या प्रकारची योग्य ती सखोल चौकशी करून संबंधित मस्जिदवरील कारवाई त्वरित थांबवावी आणि मुस्लिम समाजाला न्याय द्यावा. तसेच शहरात कर्णकर्कश आवाजातील डीजे पोलिसांना चालतात, मग दोन मिनिटाच्या अजाननं त्रास का, असा संतप्त सवाल समाजवादी पार्टीनं उपस्थित केलाय. सुप्रीम कोर्टाचा आदेश आम्हाला मान्य असून त्यानुसार पंचावन्न किंवा पंचेचाळीस डेसिबलपेक्षा जास्त आवाज राहिला तर संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. मात्र कोणतंही कारण नसताना उगीच कारवाईच्या नावे छळ करू नये असं समाजवादी पार्टीने अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात नमूद केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.